भाजपच्या स्वबळावर लढण्याचा निर्धार, डॉक्टर गावितांची ठाम भूमिका. युतीला रामराम, विजयाचा भरोसा. नंदुरबारात भाजपची रणनीती स्पष्ट. नमस्कार. भाजप आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्पष्ट केले की आगामी जिल्हा परिषद, ग्रामपंचायत व नगरपालिका निवडणुका भाजप स्वबळावर लढणार असून कोणत्याही पक्षाशी युती होणार नाही. रविवारी आमदार निवासस्थानी तालुकाध्यक्षपदी दीपक पाटील यांची निवड प्रसंगी बोलताना त्यांनी ही भूमिका मांडली. यावेळी प्रदेश महामंत्री अजय भोये, जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित व कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर गावित यांनी विरोधकांवर टीका करत सांगितले की महायुतीला काही पक्षांनी लोकसभा व विधानसभा निवडणुकात भाजपच्या उमेदवारी विरोधात प्रचार केल्याने आता भाजप स्वतंत्रपणे लढणार आहे. आम्ही पक्षाशी एकनिष्ठ राहिलो असून विरोधक खोट्या चर्चा पसरवत आहे, असेही ते म्हणाले. नवनियुक्त तालुकाध्यक्ष दीपक पाटील यांनी नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून पक्षवाढीसाठी दमदार कार्य करण्याची ग्वाही दिली.
कारण निवडणुका तुम्ही सांगितलं तसं सरपंच तर निवडायचेच आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सदस्य निवडायचे आहे, पंचायत समितीचे सदस्य निवडायचे आहे. तर निश्चितपणानं या ठिकाणी सत्ता भाजपची राहील, भाजपचं सर्व काही असेल एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि हे सांगत असताना दुसरी गोष्ट पण सांगतो, जे ज्या वेळेला युती, आम्ही काही युती बीती करणार नाही, आजच सांगून देतो तुम्हाला. हां, कारण युती युती युतीचे युतीची एक गोष्ट सांगतो, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या युतीच्या पक्षांना सांगतात आणि ते गेल्यानंतर विरुद्ध प्रचार करतात आणि त्यांनाच मदत करायची, ही भूमिका चुकीची आहे. आणि हे असं करत असल्यामुळे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये युती करणार नाही, मग नगरपालिका असेल किंवा मग ग्रामीण भाग असेल, एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि जिल्हा परिषद आपलं जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती आणि नगरपालिका ही तुम्हाला आम्ही जिंकून ताब्यात देऊ, एवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं.